नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, आज मी तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी सांगणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत ऑगस्ट महिन्याचा हप्ता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी स्वतः ही माहिती दिली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार ऑगस्ट महिन्याचा हप्ता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. आजपासून पुढील तीन दिवसामध्ये, म्हणजे आज, उद्या आणि परवा, हळूहळू सर्व जिल्ह्यांमध्ये पैसे जमा होतील. ज्यांचे आधार व बँक खात्याचे व्हेरिफिकेशन पूर्ण झाले आहे, त्यांचे मागील थकीत हप्तेसुद्धा जमा होऊ शकतात. सरकारने यासाठी स्वतंत्र पोस्टर आणि अधिकृत जाहिरातसुद्धा प्रसिद्ध केली आहे. लाडक्या बहिणींनो, याचा थेट फायदा तुम्हाला होणार आहे. तुमच्या मोबाईलवर एस एम एस किंवा मेसेज आला तर लगेच तुमचे खाते तपासा. काही बहिणींचे पैसे पहिल्याच दिवशी जमा होतील, तर काहींचे दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी जमा होतील. वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये टप्प्याटप्प्याने रक्कम जमा केली जात आहे. म्हणूनच माझ्या सर्व लाडक्या बहिणींनो, तुमचे खाते नक्की तपासा. ही माहिती तुमच्या ओळखीतील प्रत्येक लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचवा. जर व्हिडिओ उपयोगी वाटला तर लाईक करा, आपल्या बहिणींना शेअर करा आणि नवीन अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.